वैष्णव तो दया ही देवावरी माया, ज्याची देवावर माया आहे त्यालाच वैष्णव म्हणायचं. आणि जो ही विष्णूचे उपवास काटेकोरपणे करतो ना तोच खरा वैष्णव. आणि ह्या पाच पारणा उपवासामध्ये आजचा एक दिवस आहे, कृष्ण जन्माचा आजचा एक दिवस आहे आणि तो आपल्या दृष्टीनं खूप महत्वाचा आहे. आपल्या संसार प्रपंचामध्ये माणूस हे माझं, ते माझं, ते माझं, हे हा ही आंब्याचं झाड माझं, ही शेती माझी, ही पत्नी माझी, हा मुलगा माझा, ही हा बाप माझा, ही आई माझी, माणूस प्रपंचामध्ये म्हणतो. पण ज्या वेळेला आपण एखाद्या गोष्टीला माझं म्हणतो, ज्या वेळेला आपण कोणत्याही असो, वडील असतील, आई असतील, मुलं असतील, काय असेल, आपली पत्नी असेल, ज्या वेळेला तिला आपण माझं म्हणतो ना त्या वेळेला आपल्यावर त्या नात्याची जबाबदारी आपल्यावर येऊन पडते. पत्नीला जर आपण म्हटलो ही माझी पत्नी आहे, तर त्या पत्नीला उद्या आजारी पडली, आपल्याकडे कोण न्यायचं? माया त्यांनी न्यायचं का? आपल्या काय काय आहे कुटुंबाशी विलास दादा, तुमच्या काळात, आपल्या काळात होती बायको आजारी पडली, पण आता काय झाले तेव्हा आपल्याला बायका मिळायच्या. ए तू आजारी पडली ना, जा माहेरी, नाही आली का दुसरी. अहो आता ही किती बॉम्ब बॉम्ब झाली. हे बाळा मी बोलतोय खरे खोटे झाली का नाही वडाकन? तो काही अनुभव घेतला का? निळा शर्ट तुझ्या शेजारी ओके ना सगळं? काय तुम्ही का का होते असं? चांगला विचार करा. बरं ठीक आहे, हे माझं, ते माझं, हे माझं माझं म्हणत असताना आपण कशाला माझं म्हणतोय आणि संत कशाला माझं म्हणतात याचा आपण विचार केला पाहिजे. माझ्या विठोबाचा हा प्रेम भाव.
देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा. जिथं माझी सत्यवाचा, जिथं माझी सत्यवाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा.
जीवनात आनंद कधी आहे माहिती आहे का? देवाला माझा म्हटलं तरच. देव सोडून येरती माईके दुखाची जनिती नाही आदी अंती अवसान नाहीच. देव सोडून, देवाला माझं म्हणणं सोडून तुम्ही इतर कोणालाही माझं म्हणा, फार अगदी बायकोलाही माझं म्हणा, पण त्याच्यामध्ये सुद्धा दुःखाचा अंश आहेच, निश्चितपणानं आहे. तुम्हाला मी एक दोन मिनिटांमध्ये एक उदाहरण देतो, म्हणजे तुम्हाला कळलं तरी माझं म्हणण्यामध्ये किती किती अडचणी आहे, किती अवघड गोष्ट आहे. मुंबईला एक कुटुंब राहायचं राहत होतं महाराज. सहा महिन्याचं बाळ त्याला होतं आणि त्याची सहा महिन्याचं बाळ असताना बायको एक्सपायर झाली, वारली. आता शेवटी मुंबईला राहायचं आहे, तो नोकरी पाण्याला, मुला मुलाबाळाचा काय प्र कसा प्रश्न सोडवायचा. मग त्यांनी काय केलं, गावाकडच्या लोकांना विनंती केली, बाबा आता काही जरी झालं तरी आता माझी बायको गेलेली आहे, मला एखादी वेडी वाकडी द्या बघून. गावकऱ्यांनी बरेच प्रयत्न केले, पुन्हा लग्नावर झालं काय, आपला विषय बदलत नाही हो. जोपर्यंत तुमचं जमत नाही तोपर्यंत मी विषय बदलित नाही. तर गावकऱ्यांनी दिली बघून, हे लोक आळंदीला राहतात ना, जरा वशिला लावतो, दिली बघून, गेली बायको मुंबईला. पण तिचा नवरा सक्का होता हो, पण ते सहा सहा महिन्याचं जे बाळ होतं ना ते सावत्र होता हो. मग हिनं काय केलं, मनामध्ये विचार केला, मी तरुण आहे, माझा पती तरुण आहे, उद्या मलाही मुलं बाळ होतील आणि हा जर मुलगा कायम जिवंत राहिला तर हा इस्टेटीमध्ये पहिला वाटेकरी होईल. अक्षरशः त्या बाईनं त्या बाळाचा गळा दाबला, तो मारला. दहा हजाराची एक सुटकेस विकत आणली, त्या सुटकेसमध्ये ती बॉडी भरली, ती बॉडी भरली. नवरा दोन तीन चार दिवस राजा काढून बाहेर गावी गेला होता आणि मग हिनं प्रवास सुरू केला. पुण्यावरून मुंबईवरून ती ट्रेनमध्ये बसली आणि ती बॅग अगदी छानपैकी वर ठेवली, पिशव्या ठेवायची जागा आहे ती बॅग ठेवली. मुंबईवरून गाडी पुण्यापर्यंत लोणावळा सोडला.
शिवाजीनगरला गाडी आली. शेजारच्या माणसाला म्हणते, दादा मला लघवीला जायचे, मी आले पटकनी, गाडी उभी राहिली, मी लगेच येते, मी येईपर्यंत ह्या बॅगीवर लक्ष ठेव. ती बाई खाली उतरली. त्या बाईनं याला सांगितलेलं शेजारच्या माणसाने ऐकलं. तो म्हटलं, ही बॅग याची नाही आहे, ही बॅग कोणाची आहे? त्या बाईची आहे. आणि बाई लघवीला गेली. पण घडलं असं, बाई लघवीवरून येईपर्यंत गाडी हलली, शिवाजीनगरवरून गाडी हलली आणि ती गाडी पुन्हा स्टेशनला आली. त्या दोघांनाही आनंद झाला. काय आनंद झाला? आता बाई उतरली, बरं बाईच्या गळ्यात चांगले मोठमोठे दागिने होते, मंगळसूत्र मोठं होतं, नवीनच लग्न झालेलं होतं, हातात अंगठ्या होत्या.